मूल शहरातील बुधवार बाजारातून एका तासात आठ मोबाईल चोरीला गेल्याची घटना बुधवारला घडली. त्या संदर्भात Mul police station येथे एकाच दिवशी आठ जणांनी तक्रार दाखल केली. मोबाईल चोरणारे टोळीच असल्याचे समजते. पुढील तपास मूल पोलीस करीत आहे.
मुलच्या बाजारामध्ये गेलो आ पाच वीसला. त्या ठिकाणी बाजार करता करता माझं मोबाईल पूर्ण चोरी झाल्याचं दिसून आलं. त्यानंतर लगेच मी इकडे तिकडे बघितलं, परंतु कुठल्याही प्रकारचा शोध लागला नाही. त्यानंतर आता पावणेसात वाजता पोलीस स्टेशनला आलेलो आहोत आणि रिपोर्ट या ठिकाणी दर्ज केलेली आहे. माझ्यासोबत सहा सात लोक या ठिकाणी आज मोबाईल चोरी झाल्याचे प्रकरणं आपल्या मूल या बाजारामध्ये झालेले आहेत. तर त्यामुळे आता याचा पोलिसांनी शोध घ्या.
साडेपाच वाजता बाजारामध्ये भाजीपाला घ्यायसाठी गेलो असता माझा मोबाईल हा एक कॉल आला आणि मी वरच्या खिशात ठेवला आणि लगेच दहा मिनटात बघितलं तर तो मोबाईल गायब होता. तर आता याच्यासाठीच मी पोल मूल पोलीस स्टेशनला आलेला आहे आणि इथे तक्रार दाखल केलेली आहे. आता पुढील वर्तिके साहेबांनी सांगितलं आहे की तपास करू, आम्ही शोधून देऊ.
माझं नाव राहुल गिरकुंटवार. मी आज बारा तारखेला आठवडी बाजारामध्ये भाजीपाला घेण्यासाठी गेलो असताना कल्पना होती की मला मोबाईल इथून चोरी जातात, तरी मी माझ्या पॅन्टच्या खिशामध्ये खाली मोबाईल ठेवलेला होता जपून. परंतु त्यावेळेस नेमका एक कॉल आला व मी कॉल उचलला आणि दोन मिनटासाठी मी मोबाईल माझ्या वरच्या पॉकेटमध्ये, खिशाच्या पॉकेटमध्ये ठेवला. पण तेवढ्या द वेळाच्या दरम्यान तो माझा मोबाईल विवो कंपनीचा तो मोबाईल तिथून माझा चोरीला गेला. आणि त्या बाबतीमध्ये मी थोडा शोध घेण्याचा प्रयत्न केला इकडे तिकडे, परंतु तिथं कुठेही माझा मोबाईल पळून आढळलेला नाही किंवा कोणाकडे दिसून पण आला नाही. त्याकरिता म्हणून मी इथे तुरंत लगेच पोलीस स्टेशन मूलला येऊन मी एक तक्रार दाखल केली. पोलीस स्टेशन मूलला त्यांनी माझं तक्रार अशी रजिस्टर्ड करून घेतलेली आहे आणि त्यांनी असं आश्वासन दिलं की आम्ही प्रयत्न करू आणि.